लोकस्वराज्य आंदोलनाच्या वतीने सतरा फेब्रुवारीपासून अर्थात क्रांतिगुरू लहुजी साळवे यांच्या स्मृतिदिनाचं औचित्य साधून छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अनुसूचित जाती आरक्षणाचं उपवर्गीकरण करण्यात यावं या प्रमुख व इतर महत्त्वपूर्ण मागण्यांच्यासाठी बेमुद्दत सत्याग्रहाचा प्रारंभ केलेला आहे. सामाजिक न्यायाच्या परिघापासून दूर असलेल्या समूहाला समाज समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी अनुसूचित जाती आरक्षणाचं उपवर्गीकरण गरजेचं आहे. अशा प्रकारचा निर्णय एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे आणि या उपवर्गीकरणाची जबाबदारी राज्य सरकारावर सोपवलेली आहे. राज्य सरकारांनी अनेक वर्षापासूनच्या संघर्षाचा परिणाम म्हणून महाराष्ट्रामध्ये लहुजी साळवे आयोगा आयोगाची स्थापना केली, त्याच्यातल्या काही शिफारसी स्वीकारल्या आणि या विद्यमान सरकारने शिंदे एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री असताना आचारसंहितेच्या दिवशी अनंत बद्दर समितीची स्थापना केली, घोषणा केली. परंतु या उपवर्गीकरणाच्या अनुषंगानं आवश्यक असलेल्या अभ्यासाच्या बाबतीतली प्रगती काय असा जर प्रश्न केला तर शून्य आहे, अशा प्रकारचं चित्र आहे. याकडे जेव्हा आम्ही पाहतो तेव्हा सरकार आमच्या बाबतीत टाळाटाळ करते का काय या प्रश्नाला केवळ मतं घेण्यापुरताच याचा वापर केला की काय अशा प्रकारची आमची भूमिका झालेली आहे असं आम्हाला वाटतं. आणि म्हणून या सत्याग्रहाच्या माध्यमातून आम्ही असं आव्हान करू इच्छितो, या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे सामाजिक न्यायमंत्री नामदार संजय शिरसाट साहेब हे या शहरामध्ये राहत असतात वास्तव्याला. आठवड्यातून चार पाच वेळा वेगवेगळ्या बैठका, शासकीय बैठका, वेगवेगळ्या समूहाच्या बैठका होत असलेल्या आम्ही पाहत आहोत. परंतु हा अकरावा दिवस आहे सत्याग्रहाचा. या अकराव्या दिवसाच्या नंतर सुद्धा सामाजिक न्यायमंत्री जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत आहेत का काय, त्यांना यायचं नाही की काय, का त्यांना कशाचा दबाव आहे कोणाचा, असाही प्रश्न आम्हाला पडलेला आहे. आणि म्हणून आम्ही आव्हान करतो, हा प्रश्न आपल्या अखत्यारीतला आहे, सामाजिक न्याय विभागाच्या अखत्यारीतला आहे. तातडीने सत्याग्रहाच्या ठिकाणी येऊन सत्याग्रही लोकांचं काय म्हणणं आहे, लहुजी साळवे अभ्यास सॉरी अनंत बद्दर समितीच्या प्रगतीची काय स्थिती आहे, या बाबतीतला खुलासा, या बाबतीतली माहिती माननीय संजय शिरसाट मंत्री महोदयांनी द्यावी. आणि असं जर झालं नाही तर नाईलाज असतो लोकशाहीमध्ये आंदोलनकर्त्यांना आपला अधिकचा आवाज वाढवण्याशिवाय दुसरा काही पर्याय नसतो. महाराष्ट्रातले जे काही लोकप्रतिनिधी आहेत, विद्यमान सरकारमधले जे काही मंत्री आहेत, ज्यांनी ज्यांनी आश्वासने दिली आहेत, सभागृहामध्ये हा प्रश्न उपस्थित केलेला आहे, त्या सगळ्यांनी येत्या तीन तारखेपासून, तीन मार्चपासून जे राज्याच्या विधानसभेचं जे काही अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होत आहे, या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये अनंत बद्दर समितीचा जो काही कार्यकाळ आहे तो न वाढवता कमीत कमी आता दोन ते तीन महिन्यामध्ये या समितीने आपला अहवाल सरकारकडे सादर करावा आणि अनंत बद्दर समितीच्या शिफारसीनुसार जे काही अनुसूचित जातीमध्ये उपवर्गीकरणाचा जो काही विषय आहे, ज्या ज्या जातीची जी काही लोकसंख्या आहे, ज्या ज्या जातींनी जो काही लाभ घेतलेला आहे, तेलंगणा सरकारनं जे काही निकष लावलेले आहेत, हरियाणा आणि कर्नाटक सरकारने जे काही निकष लावलेले आहेत त्या त्या राज्यातल्या उपवर्गीकरणाच्या अंमलबजावणीसाठी ते निकष या ठिकाणी लावावेत. आणि इथल्या गेल्या तीस पस्तीस वर्षापासून ज्या ज्या समूहांनी मागणी केलेली आहे की आमच्यावर अन्याय होतोय, अनुसूचित जातीचं उपवर्गीकरण करा, अनेक लोकांचे बळी गेलेले आहेत, या सगळ्या गोष्टीचा परिपाक म्हणून तातडीने लवकरात लव लवकर सगळे आयुध वापरून, सगळी यंत्रणा वापरून, महाराष्ट्र सरकारकडे सगळी यंत्रणा आहे, लहुजी साळवे अभ्यास आयोगाचा अभ्या अहवाल अहवालाचा अभ्यास या अनंत बद्दर समितीच्या अभ्यासासाठी उपयोगाला येणार आहे. असं असताना त्यांनी वेळ लावू नये अशी आमची राज्य सरकारला हात जोडून विनंती आहे. आणि जर राज्य सरकार गांभीर्यानं घेत नसेल तर येता येण्या येणाऱ्या काळामध्ये या आंदोलनाचं स्वरूप कानाकोपऱ्यामध्ये होईल, खेड्यापाड्यातले लोक रस्त्यावर येतील आणि मग सरकारला या आंदोलनाची झळ सहन करावी लागेल आणि ज्या काही गोष्टी घडतील त्याला सर्वस्व सरकार जबाबदार असेल, राज्यकर्ते जबाबदार असतील, असं मी या ठिकाणी नमूद करू इच्छितो. प्राध्यापक रामचंद्र भरांडे, संस्थापक अध्यक्ष, लोकस्वराज्य आंदोलन.